SANGLI महानगरपालिकेकडून हर घर तिरंगा घर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा, जिल्हा प्रशासनाकडून तिरंगा सायकल रॅली संपन्न. SANGLI महानगरपालिकेकडून हर घर तिरंगा घर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा मॅरेथॉन तर जिल्हा प्रशासनाकडून तिरंगा सायकल रॅली संपन्न झाली. विश्रामबाग चौक येथून आयुक्त शुभम गुप्ता यांनी तिरंगा सायकल रॅलीला तर उपायुक्त वैभव साबळे यांनी महापालिकेच्या तिरंगा मॅरेथॉन स्पर्धेला झेंडा दाखवला. या तिरंगा सायकल रॅलीत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि जिल्हा परिषद CEO तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून आयुक्त शुभम गुप्ता यांनी ध्वज दाखवत सायकल रॅलीला सुरुवात केली. यानंतर मार्केट यार्ड, पुष्कराज चौक, राम मंदिर, काँग्रेस भवन मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे या तिरंगा सायकल रॅलीची सांगता झाली. रॅलीमध्ये वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांसह शिक्षण विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच अनेक शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. तर महापालिकेच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये शहरातील धावपटू, शाळकरी विद्यार्थी, खेळाडू आणि याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी आणि मॉर्निंग ग्रुप मिरज यांनी सहभाग घेतला होता. पुष्कराज चौक या ठिकाणी या तिरंगा मॅरेथॉनचा समारोप करण्यात आला. या मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
नमस्ते, मी वैभव साबळे, उपायुक्त, SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज आनंदाने सांगतो की महानगरपालिकेतर्फे आयोजित हर घर तिरंगा घर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत असलेली तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा यशस्वीपणे संपन्न झालेली आहे. 50 ते 60 जणांनी हिरिरीने भाग घेतला. याबरोबर विविध विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि पत्रकार बंधूंपासून ते राजकीय व्यक्तींपर्यंत अनेक जणांनी या तिरंगा मॅरेथॉनमध्ये यशस्वी दौड आणि येथील विजेत्यांचेही एक छोटेखानी सत्कार महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेला आहे. या कामी महानगरपालिकेची सर्व टीम आणि याचबरोबर शिक्षण विभागातर्फे मोलाची मदत मिळाली आणि शुभम गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम यशस्वी संपन्न झालेला आहे. यासाठी आज इथे उपस्थित माननीय कार्यकारी अभियंता कुर्णे साहेब, उपअभियंता पाटील साहेब, वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील साहेब आणि याचबरोबर उपस्थित सर्व विभाग कर्मचारी आणि पत्रकार बंधूंचं मनापासून आभार व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.